साकोरे तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत शेतात कामासाठी गेलेले मारुती नारायण जाधव वय चौऱ्याहत्तर या ज्येष्ठ व्यक्तीचा इलेक्ट्रिक तारेचा करंट बसून मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना गुरुवार दिनांक बावीस रोजी दुपारी घडली. याबाबत बाळू नारायण जाधव यांनी मंचर पोलीस ठाण्यात खबर दिली असून मंचर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मारुती नारायण जाधव राहणार म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव हे दुपारी साकोरे येथील मोडवेमाळा येथे सावकार विष्णू मांडवे, नामदेव विष्णू मांडवे यांच्या शेताच्या बांधावरून जात असताना बांधावर पडलेले हुतात्मा बाबूगुनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी दगडू चासकर यांना दिसले. याबाबत त्यांनी अशोक बबन जाधव यांना फोन करून मारुती नारायण जाधव हे बांधावून जात असताना मी पाहिले आणि नंतर ते खाली पडले. त्यावेळी तेथे येऊन पाहिले असता इलेक्ट्रिक खांबावरील तार तुटलेली दिसून आली. त्यांना शॉक लागून ते खाली पडल्याचे मी लाकडाच्या साहाय्याने त्यांना बाजूला केले. त्यानंतर घटनास्थळी जमलेल्या लोकांनी त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी ते उपचारापूर्वी मयत झाल्याचे घोषित केले. या घटनेची फिर्याद मारुती नारायण जाधव यांचे बंधू बाळा नारायण जाधव यांनी मंचर पोलीस ठाण्यात दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस सहाय्यक फौजदार एस आर मांडवे करत आहे.